नमस्कार माऊली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जी गाय बघू राहिली तुम्ही आता ही दुसऱ्यामध्ये, हिची कॅपॅसिटी एक 25 ते 30 लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता आहे हिची. दुसऱ्या वेताला आहे. आणि ही जे पुढे बघू राहिले, ही बी गाय एक 25 ते 30 लिटर दूध देण्याची क्षमता ही तिसऱ्यामध्ये. आणि त्याच्या पुढे बघू राहिले एक आता, ही बी गाय दुसऱ्यामध्ये आहे. हिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी. आणि पुढं आता हे पहिलं रुई, हे दोन दात आहे. हिची कॅपॅसिटी एक दोन टायमाचं एक 22 ते 24 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे हिची बी. आणि त्याच्या पुढे बघू राहिली चार दात आहे. ही जे पॅच मध्ये हिची बी दूध देण्याची क्षमता एक 25 लिटर पर्यंत आहे, 20 ते 25 लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता आहे. आणि ही बी पुढे बघू राहिली, ही बी पहिलं रो मध्ये जे हिची बी दूध देण्याची क्षमता एक 20 ते 25 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. पुरा म्हणजे मोठ्या मापाच्या एकदम कारवडी जबरदस्त आहे. आणि पुढे बी बघू राहिले एक चार दात ही बी, हिची बी एक दूध देण्याची क्षमता एक 20-22 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आणि एक बघा एक शिंगडी पॅटर्न मध्ये हिची बी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आणि गाय एकदम म्हणजे आता आपल्या राज डेअरी फार्म मध्ये कमसे कम एक 15 ते 16 गाय उपलब्ध झालेल्या आहे. आणि एकदम टॉपच्या आहे, पहिल्या रूममध्ये आहे, दुसऱ्यामध्ये बी आहे, तिसऱ्यामध्ये बी गाया तुम्हाला आपल्या फार्मवर बघायला भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि विषय असा की गाय बी पुरा मापाचं गाय, म्हणजे डोकेलिटी म्हणजे एकदम तुम्ही जसं बघू शकता आपल्या खांद्याच्या मापाच्या गाया सगळ्या आपल्या राज डेअरी फार्म मध्ये उपलब्ध झाल्या त्या. आणि विषय असा की गाया ज्या शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर एकच नंबर ब्रीडचे बी वासरं आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. आता ते बी मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी, आणि तुम्हाला अजून ज्या राहिलेल्या गाय आहेत त्यांचे बी व्हिडिओ दाखवतो. चला या, बघू शकता ती चार जाते पहिलं रो, हिची बी दूध देण्याची क्षमता एक 20 लिटर पर्यंत आहे, 9-10 9-10 ही बी चालू शकते. आणि ही दोन दात आहे, हिची बी दूध देण्याची क्षमता ती 9-10 9-10 लिटर पर्यंत आहे. ह्या बी दोन्ही गाया पाहिलं रो, एक दोन दात आणि चार दात मध्ये. चला अजून दाखवतो तुम्हाला, बघू शकतात आता ही बी गाय जी आहे दुसऱ्यामध्ये, हिची बी आता हिला अजून टाइम आहे 15 ते 20 दिवस टाइम आहे तिला. तिची बी दूध देण्याची क्षमता एक 20 ते 25 लिटर पर्यंत आहे. आणि त्याच्या पुढे ब्लॅक मध्ये बघू शकता तुम्ही, ही पहिलं रो गाय, ही चार दात गाय, हिची बी दूध देण्याची क्षमता एक 9-10 9-10 लिटर पर्यंत आहे. आणि ही बी पॅच मध्ये बघा ब्रीड मध्ये, हिची बी दूध देण्याची क्षमता पहिलं रोजी, ही बी चार दात आहे, हिची कमसे कम 20 ते 25 लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता आहे. आणि चार दात ही बी. आणि ही गाय बघू राहिले आता तिसऱ्यामध्ये ही गाय, हिची बी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत आहे. बघू शकता तुम्ही तिची जे ठेवण बिवण खाली जे कासाचे चार जागेत चार सड आहे तिचे. आणि तिकडे बाजू बघा ब्रीड मध्येच आहे, पॅच मध्येच आहे माल. हा बघा ही बी गाय दुसऱ्यामध्ये आहे, हिची बी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आणि पहिलं रोई बघा, ही बी गाय एक दाताला दोन दात आहे, हिची बी दूध देण्याची क्षमता एक 9-10 9-10 20-22 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आणि बघा ब्रीड मध्ये पुरा मोठ्या मापात बघा, कच्चे आहे अजून वासरू दुसऱ्यामध्ये, हिची कमसे कम एक 3 वार जायचे, ती बी कमसे कम 25 ते 30 लिटर पर्यंत तिची बी दूध देण्याची क्षमता आहे.
आणि हे बघू शकता तुम्ही, ही बी गाय दुसऱ्यामध्येच आहे. हिची बी म्हणजे अशा सगळ्या गाया म्हणजे 25, 30, 20 अशा 18 ह्याच गाया क्वालिटीच्या तुम्हाला ना दुधाच्या माप भेटणार आहे. आता पुढं जनलेली गाय बघा, ही आता सध्याला एक 20 लिटरवर आता रेडी आहे लगेच, म्हणजे 9-10 9-10 चालूच आहे तिच्यावर चिकावर. आणि खाली बी तिच्या वासरी झालेली आहे, एकदम क्वालिटी वासरी आहे, दुसऱ्यामध्येच आहे. आणि तुम्ही आता हे बघितले तेवढे तुम्हाला दाखवले शेतकरी मित्रांनो. आणि विशेष म्हणजे असा की एकदम टॉपच्या आपल्या राज डेअरी फार्ममध्ये गाया उपलब्ध झालेल्या आहे. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचे असेल त्यांनी आपल्याला स्क्रीनवरचा नंबर येणारच आहे आपला, लवकरात लवकर संपर्क करा आपल्याला. आणि विशेष म्हणजे असा की तुमच्या ज्या वातावरणामध्ये ज्या गायी तुमच्या समजा 45-42 टेम्परेचरच्या ते सण त्या वातावरणामधल्या आपल्या या गायी उपलब्ध झालेल्या आहे आपल्या गोठ्यावर. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करावा.
राजू, शेतकरी बांधवांना समजा या गाया पसंत नाही आल्या तर इतर दिवस गाय या गोठ्यावर भेटू शकतात का?
आता ह्या इतर दिवसाच्याच गाय आहे आपल्या, म्हणजे आपल्यापाशी शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत आपल्या ह्या राज डेअरी फार्ममध्ये गाया तुम्हाला कमसे कम जादा नाही सांगत, पण अशा टॉपच्या गाया बघायच्या असेल तर तुम्हाला कमसे कम 50 ते 60 गायी उपलब्ध आपल्या राज डेअरी फार्ममध्ये अशाच गाया टॉपच्या उभा असतात आपल्या गोठ्यावर.
आणि बाजारामध्ये कोणत्या कोणत्या बाजारामध्ये गाय खरेदी करून देऊ शकतात?
आपण मेन म्हणजे आपला महाराष्ट्राचा मेन बाजार म्हणजे लोणी मार्केट. ह्या लोणी मार्केटमध्ये कमसे कम गाया उपलब्ध असतात, 2,000 ते 2,500 गाया उपलब्ध असतात मार्केटमध्ये. आणि आणि दुसरं मार्केट आपलं एक घोडेगाव मार्केट आहे महाराष्ट्रामधलंच, जिल्हा अहिल्यानगरमधले दोन बाजार असे आहे, म्हशीचा आणि गाईचा. फक्त गाईचं जर बघितला तर आपला लोणी मार्केटमध्ये एकच नंबरच्या गाई भेटतात आपल्या लोणी मार्केटमध्ये. आणि म्हशी जर बघितला तर घोडेगाव बाजार आहे. आता तिथे किरकोळ गाय असतात, पण जसं आपल्याला बघायचं म्हणजे ठरलं तर मग तो लोणी मार्केटच गाया बघायचं ठरल्या. आणि इतर दिवस बघायचं ठरले तर मग तुम्ही आपलं डायरेक्ट गोठ्यांवरच, राज डेअरी फार्म गोठ्यावरच तुम्हाला एकदम टॉपच्या गाया बघायला भेटतील. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. रामकृष्ण.